हा लक्ष द्या, प्रश्न क्रमांक एक बघा, टाईप क्रमांक चार मधला प्रश्न क्रमांक एक बघा. ए आणि बी एक काम बारा दिवसामध्ये पूर्ण करतात. लक्ष द्या बघा कसं सॉल्व्ह करतोय. ए आणि बी एक काम जे आहे ती बारा दिवसामध्ये पूर्ण करतात. ए आहे अधिक बी दोघं मिळून एक काम किती दिवसात पूर्ण करतात? बारा दिवसामध्ये पूर्ण करतात. बी आणि सी तेच काम, काम बदलत नाही आपण, तेच काम बी आणि सी किती दिवसात करतात? पंधरा मध्ये. पण बी अधिक सी बरोबर किती दिवसात? पंधरा दिवसामध्ये पूर्ण करतात. तेच काम आहे सी आणि ए, तेच काम मिळून कोण? सी आणि ए किती दिवसामध्ये पूर्ण करतात? वीस दिवसामध्ये पूर्ण करतात. मग विचारले तर ए बी आणि सी मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? तिघं मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? करताना सेपरेट सेपरेट कोण काम करत नाही, ए आणि बी मिळून करतोय, बी आणि सी मिळून करतोय आणि सी आणि ए मिळून करतोय. आता ह्या दिवसाचा काय काढायचा? लसावी काढायचा. काय काढायचा? लसावी. लसावी म्हणजे आपलं काय येईल? एकूण काम येईल. एकूण काम काढा म्हणजे मोठी संख्या कुठली आहे तुमची? वीस. वीसला पंधराने भाग जातो का? नाही. बाराने जातो का? नाही. वीसच्या पटीतली पुढची संख्या घ्या, वीसचा पाडा घ्या, वीस दोन्ही चाळीस, चाळीसला बाराने भाग जातो का? पंधराने जातो का? नाही. याचा अर्थ लसावी चाळीस येणार नाही. वीस त्रिक साठ. आता साठला बारानं पण भाग जातो, पंधरानं पण जातो, वीसनं पण जातो, लसावी आला साठ. म्हणजे आपलं एकूण काम जे आलं ते एकूण काम किती आलं? साठ. आता एकूण काम म्हणजेच आपलं काय असणार आहे? भांडी घासणे. एकूण काम काय असणार आपलं? भांडी घासायचे. किती भांडी घासायची आपल्याला? साठ. मग ए आणि बी साठ भांडी घासण्यासाठी किती दिवस घेतात? बारा दिवस. किती दिवस? बारा. तर एका दिवसाला किती भांडी घासतील? बारा पंचे साठ. किती भांडी घासतील? पाच. बी आणि सी साठ भांडी घासण्यासाठी किती दिवस घेतात? पंधरा दिवस घेतात. तर एका दिवसामध्ये भांडी किती घासतील? पंधरा चोक साठ. सी आणि ए साठ भांडी घासण्यासाठी किती दिवस घेतात? वीस दिवस घेतात. एका दिवसाला किती भांडी घासतील? वीस त्रिक साठ. मग मला सांगा, तिघं मिळून काढायचं आपल्याला, तिघं मिळून ह्या सगळ्यांची बेरीज करावी लागेल ना. मग पाच आणि चार किती आलं? नऊ. नऊ आणि तीन किती आलं? बारा. किती आलं? बारा. पण इकडं तिघं आलेत का? नाही ना, इकडं पण तिघं आले पाहिजे. मग काय करायचं? ए अधिक बी अधिक बी अधिक सी अधिक सी अधिक ए. असं का केलं मी? कारण हे पाच जे आहे ना, पाच, हे पाच भांडी घासतोय कोण? एकटा ए घासत नाही. कोण घासतोय? ए आणि बी घासतोय. आलं का लक्षात तुमच्या? बी आणि सी मिळून किती एका दिवसाला भांडी घासतात? चार भांडी घासतात. सी आणि ए मिळून एका दिवसाला किती भांडी घासतात? तीन भांडी घासतात. याचा अर्थ इथं पण तुम्हाला ए अधिक बी घ्यावं लागेल, बी अधिक सी घ्यावं लागेल आणि सी अधिक ए घ्यावं लागेल. बरोबर किती आलं तुमचं? बारा. आता याच्यामध्ये ए ए डबल आहे तुमचा, बी बी डबल आहे. याचा अर्थ ए किती आला तुमचा? दोन ए अधिक किती आलं? दोन बी अधिक किती आलं? दोन सी. बरोबर इकडे किती आला? बारा. आता दोन आहे, दोन आहे, दोन आहे, कॉमन बाहेर किती निघेल? दोन. मग दोन सामायिक बाहेर काढा. दोन सामायिक बाहेर काढल्यानंतर राहिलं काय काय तुमचं?
बोला, राहिलं काय तुमचं? दोन बाहेर निघलं, राहिलं ए अधिक बी अधिक सी. ए अधिक बी अधिक सी बरोबर किती आलं तुमचं? बारा. बी अधिक सी बरोबर दोन इकडं भाग आलो, बे एक बे, बे सक्क बारा. म्हणजे ए बी आणि सी मिळून एका दिवसाला, एका दिवसाचा आलं, एका दिवसाला किती भांडी घासतील? सहा भांडी. किती भांडी? सहा. एका दिवसाला सहा भांडी घासतील. आपल्याला विचारले सगळी भांडी घासण्यासाठी त्यांना किती दिवस लागतील? सगळी भांडी म्हणजे किती भांडी आहेत? साठ. साठ भांडी घासण्यासाठी साठ भागीला एकूण काम वर लिहायचं आणि त्या तिघांचा स्पीड किती आहे? सहा. सहा न भागायचं, सहा एके सहा, सहा शून्य शून्य. तिघांना ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? दहा दिवस लागतील. या हम्म बघा प्रश्न क्रमांक दोन बघा. प्रश्न क्रमांक दोन काय? ए आणि बी एक काम छत्तीस दिवसामध्ये पूर्ण करतात. दोघं मिळून काम करतात. कोण दोघं मिळून? ए अधिक बी दोघं मिळून एक काम छत्तीस दिवसामध्ये पूर्ण करतात. बी आणि सी तेच काम आहे. बी आणि सी तेच काम किती दिवसामध्ये पूर्ण करतात? चोवीस दिवसामध्ये पूर्ण करतात. सी आणि ए तेच काम अठरा दिवसामध्ये पूर्ण करतात. सी अधिक ए दोघं मिळून सी आणि ए ते काम किती दिवसात पूर्ण करतात? अठरा दिवसामध्ये पूर्ण करतात. तर प्रश्न विचारला ए बी सी मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? एकूण काम काढा. एकूण काम काढणे म्हणजे दिवसाचा काय काढायचं आपल्याला? लसावी काढायचा आहे. तर दो तिन्हीपैकी संख्या कुठली मोठी आहे? मोठी आहे छत्तीस. चोवीसला छत्तीसनं भाग जातो का? नाही. अठरानं जातो का? जातो, पण चोवीसनं जात नाही. मग छत्तीसच्या पटीतली संख्या घ्या. छत्तीस दोन्ही किती आलं? बहात्तर. मग बहात्तरला चोवीसनं भाग जातो का? जातो. अठरानं जातो का? जातो. याचा अर्थ आपला लसावी जो आला तो लसावी किती आला? बहात्तर आला. म्हणजे बहात्तर म्हणजे आपलं काय आलं? एकूण काम आलं. काय आलं? एकूण काम. एकूण काम आपलं काय असणार आता? भांडी घासायचं काम असणार. म्हणजे आपल्याला बा किती भांडी घासायचे? बहात्तर. मग ए आणि बी काय करतात माहिती आहे का? छत्तीस दिवसामध्ये किती भांडी घासतात? बहात्तर. तर एका दिवसाला किती भांडी घासतील? छत्तीस दोन्ही किती आलं? बहात्तर. म्हणजे दोघं मिळून ए आणि बी एका दिवसाला दोन भांडी घासतील. बी आणि सी बहात्तर भांडी घासण्यासाठी किती दिवस घेतात? चोवीस दिवस घेतात. एका दिवसामध्ये किती भांडी घासतील? चोवीस तरी किती आलं? बहात्तर. सी आणि ए मिळून बहात्तर भांडी घासण्यासाठी किती दिवस घेतात? अठरा दिवस घेतात. तर एका दिवसाला किती भांडी घासतील? अठरा चोक बहात्तर. तिघे मिळून विचारले, सगळ्याची ॲडिशन करा. तिघे मिळून म्हणजे ए अधिक बी अधिक बी अधिक सी अधिक सी अधिक ए बरोबर ॲडिशन करा. चार आणि तीन सात, सात आणि दोन किती आलं? नऊ.
आता इथं काय तुमचा, इथं एक ए आहे, इथं एक ए आहे, इथं बी, इथं बी, इथं सी, इथं सी, म्हणजे दोन ए अधिक दोन बी अधिक दोन सी बरोबर किती आला? नऊ. आता याच्यामधून कॉमन काय बाहेर निघतंय, सामायिक बाहेर काय निघतंय? दोन निघतंय. दोन बाहेर काढा, राहिलं कंसामध्ये काय? ए अधिक बी अधिक सी राहिलं. दोन बाहेर निघलं, आतमध्ये काय राहिलं? ए अधिक बी अधिक सी बरोबर किती आलं? नऊ. ए अधिक बी अधिक सी बरोबर नऊ. हा दोन गुणाकाराला इकडे कशाला येईल? भागाकाराला. भाग जात नाही ना तुमचा, मग तसंच ठेवा तो. म्हणजे ए बी आणि सी एका दिवसाला किती भांडी घासतील? नऊ छेद दोन भांडी. किती? नऊ छेद दोन. आपल्याला विचारलं की संपूर्ण काम करण्यासाठी किती वेळ लागेल? एका दिवसाला नऊ छेद दोन भांडी घासतात, भांडी टोटल किती घासायचे? बहात्तर. ह्या तिघांचे ए अधिक बी अधिक सी चे दिवस काढण्यासाठी काय करायचं? एकूण काम वरती लिहायचं. एकूण काम किती आपलं? बहात्तर. बहात्तर वरती लिहिला. ह्या तिघांचं एका दिवसाचं काम किती आहे? नऊ छेद दोन. आता ह्याची फक्त व्यस्त क्रिया करायची. व्यस्त क्रिया करणे म्हणजे बहात्तर तसंच लिहायचं, पहिला पूर्णांक तसाच लिहायचा असतो आणि खालच्या पूर्णांकाची व्यस्त क्रिया करायची. व्यस्त म्हणजे छेद कुठे न्यायचा? अंशाला. आणि अंश कुठे आणायचा? छेदाला. म्हणजे गुणाकारामध्ये किती आलं? दोन छेदामध्ये नऊ. नऊ आठे बहात्तर, आठ दोन्ही किती आलं? सोळा. म्हणजे पर्याय क्रमांक किती आला? दोन. लिहा. बघा प्रश्न क्रमांक किती आपला? तिसरा. बघा ए आणि बी मिळून एक काम आठ दिवसात करतात. ए आहे आपल्याकडे, ती बी आहे आणि दोघे मिळून काम किती दिवसात करतात? आठ दिवसामध्ये पूर्ण करतात. बी आणि सी मिळून ते काम किती दिवसात करतात? बारा दिवसामध्ये. बी अधिक सी दोघे मिळून काम किती दिवसात करतात? बारा दिवसामध्ये पूर्ण करतात. तिघे मिळून ते म्हणजे ए बी आणि सी तिघे मिळून, ए बी आणि सी तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतात? सहा दिवसामध्ये पूर्ण करतात. तर तुम्हाला प्रश्न विचारला ए आणि सी ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील, म्हणजे ए अधिक सी ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील माहीत नाही, काय मानायचं? एक्स मानायचं. काय मानायचं? एक्स. आता आठ बारा आणि सहाचा काय काढायचा? लसावी काढायचा. लसावीमध्ये तुमचं एकूण काम येईल. तिन्हीपैकी मोठी संख्या बारा, बाराला सहा भाग जातो पण आठनं जातो का? नाही. मग बाराच्या पटीतली संख्या घ्या, बारा दोन्ही चोवीस, चोवीसला तिन्ही संख्येने भाग जातो का? जातो. याचा अर्थ तुमचा लसावी जो आला तो किती आला? चोवीस. म्हणजे एकूण काम जे आलं आपलं ते एकूण काम किती आलं? चोवीस आलं. आता एका एका दिवसाचा स्पीड काढा, म्हणजे एका दिवसाचं काम काढा त्यांचं. मग आता जर ए आणि बी मिळून चोवीस भांडी घासण्यासाठी आठ दिवस घेत असतील तर एका दिवसाला किती भांडी घासतील? आठ त्रिक चोवीस. जर बी आणि सी मिळून चोवीस भांडी घासण्यासाठी बारा दिवस घेत असतील तर एका दिवसामध्ये किती भांडी घासतील? बारा दोन्ही चोवीस. जर ए बी आणि सी तिघे मिळून चोवीस भांडी घासण्यासाठी किती दिवस घेतात? सहा दिवस. किती दिवस? सहा. याचा अर्थ एका दिवसामध्ये भांडी किती घासतील? साईन चोक चोवीस.
मग आपल्याला विचारलं ए आणि सी ते काम किती दिवसामध्ये करतात, ते आपण काय मानलंय? एक्स मानलंय. या सगळ्याचे ॲडिशन करा, ए अधिक बी अधिक बी अधिक सी अधिक ए अधिक काय आला तुमचा सी. इकडं बेरीज करा तुमची, इकडं काय बेरीज येणार तुमची तीन दोन आणि इकडे किती आली चार. मग तोपर्यंत तसंच ठेवा. इकडे करा तुमचं तीन, इथं ए आहे, इथं ए आहे, इथं बी आहे, इथं बी आहे, इथं सी आहे, इथं सी आहे, म्हणजे किती आला तुमचा दोन बाहेर आला. किती आला दोन. आता माहीत झालं मी लिहित नाही तिथं, म्हणजे काय ना तुमचं ए अधिक बी अधिक किती आलं सी आलं, बरोबर. इकडे काय असतं तिघांची बेरीज असते ना, म्हणजे ए बी न काम एका दिवसात किती केलं तीन, बी सी ने किती केलं दोन, ए सी ने किती केलंय माहित आहे का आपल्याला नाहीये, किती आहे एक्स आहे. हे चार जे आले ते कुणाचं आलंय एका दिवस ए बी आणि सी चं एका दिवसाचं काम आलंय. याचा अर्थ आपल्याकडे ती ए बी एका दिवसाला काम करतात तीन, तीन इथल्या, अधिक बी सी एका दिवसाला काम करतात दोन तिथल्या, ए आणि सी एका दिवसाला काम किती करतात हे माहित आहे का आपल्याला नाही, त्यांचं एक्स मानलं एक्स लिहायचं. मग दोन तासाच लिहिला, ए अधिक बी अधिक सी एका दिवसाला किती काम करतात चार करतात, किती करतात चार, म्हणजे इथं आलं कंसामध्ये चार, इकडं तुमचं किती आलं तीन आणि दोन किती आले पाच, अधिक किती आला एक्स, इथं किती आलं तुमचं चार दोन्ही किती आलं आठ, इकडं राहिला तुमचा पाच, इकडे किती राहिला अधिक तुमचा एक्स. चुकलं काय रे, स्टॉप कर जरा. बघा इकडं हा पाच आहे ना, हा प्लस मध्ये इकडे गेला मायनस होईल, आठ वजा किती आला तुमचं पाच, बरोबर इकडे किती आला एक्स, आठातून पाच गेला किती आला तीन, तीन बरोबर काय आला तुमचं एक्स. हा एक्स आहे ना, हा एक्स काय आला तुमचा संपूर्ण डे नाही आले त्याची. इथं जे एका दिवसाचं काम आहे ना त्यांचं ते एका दिवसाचं काय आलं काम, म्हणजे ए आणि सी हे एका दिवसाला किती भांडी घासतील तीन भांडी. संपूर्ण काम विचारले, संपूर्ण काम काढण्यासाठी काय करायचं, एकूण भांडी किती आहेत आपल्याकडे ती चोवीस, ए अधिक सी चे दिवस काढण्यासाठी चोवीस वरती लिहा आणि छेदामध्ये त्यांच्या दोघाचा एका दिवसाचा स्पीड किती आहे तीन आहे, तीन भागा तीन आठ किती आलं चोवीस, म्हणजे ते दोघे ए आणि सी मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील आठ दिवसामध्ये. पर्याय क्रमांक दोन लिहा. हे बघा ए आणि बी मिळून एक काम दहा दिवसामध्ये पूर्ण करतात, ए आणि बी आहेत, ए आणि बी मिळून एक काम किती दिवसात करतात दहा दिवसामध्ये पूर्ण करतात. बी आणि सी मिळून ते काम किती दिवसामध्ये करतात वीस दिवसामध्ये पूर्ण करतात. सी आणि ए मिळून ते काम किती दिवसामध्ये करतात साठ दिवसामध्ये पूर्ण करतात. तर विचारलंय तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील, याचा एल सी एम काढा. आता इथं साठ आहे ना, साठ वीसच्या पण पाड्यामध्ये आणि दहाच्या पाड्यामध्ये, म्हणजे एल सी एम किती आला आपला इथं साठ, म्हणजे एकूण काम किती आलं साठ. आता ए आणि बी साठ भांडी घासण्यासाठी दहा दिवस घेत असतील तर एका दिवसाला किती भांडी घासतील दहा सक्क साठ, सहा भांडी घासतील. बी आणि सी साठ भांडी घासण्यासाठी किती दिवस घेतात वीस दिवस, तर एका दिवसाला किती भांडी घासतील वीस त्रिक साठ.
सी आणि ए साठ भांडी घासण्यासाठी साठ दिवस घेतात, तर एका दिवसाला किती भांडी घासतील? एकच भांडी घासतील. मग तिघे मिळून विचारले, तिघे मिळून बेरीज करायचं, ए अधिक बी अधिक बी अधिक सी अधिक सी अधिक ए बरोबर सहा आणि तीन किती आला? नऊ, नऊ आणि एक दहा. त्यातून कॉमन बाहेर काढा, इथं ए आहे, इथं दोन ए झाले, दोन बी दोन सी, कॉमन बाहेर काय आलं? दोन, राहिलं काय तुमचं? ए अधिक बी अधिक सी बरोबर किती आलं तुमचं? दहा. ए अधिक बी अधिक सी बरोबर हा दोन भागा इकडे बे एक बे बे पंचे दहा, म्हणजे ए बी सी बरोबर किती आलं तुमचं? पाच. हे पाच जे आलं ते काय आलं? तिघांचा एका दिवसाचा स्पीड आला, म्हणजे तिघांचं एका दिवसाचं काम. आपल्याला विचारलं संपूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? एका दिवसाला पाच भांडी घासतात तर साठ भांडी घासण्यासाठी किती दिवस लागतील? साठ भागीला किती करायचं? पाच, बारा पंचे साठ, म्हणजे किती दिवस लागतील? बारा दिवस. पर्याय क्रमांक एक लिहा. हे बघा प्रश्न पुढचा बघा, ए आणि बी मिळून एक काम दहा दिवसात करतात, तिघे दोघे मिळून ए आणि बी मिळून काम किती दिवसात करतात? दहा दिवसामध्ये पूर्ण करतात. बी आणि सी मिळून काम किती दिवसात करतात? पंधरा दिवसामध्ये करतात. सी आणि ए मिळून काम किती दिवसात पूर्ण करतात? वीस दिवसामध्ये पूर्ण करून टाकतात. मग विचारलं ए बी सी तिघे मिळून आठ दिवस काम करतात, तिघे मिळून किती दिवस काम करतात? आठ काम करतात. तर सी एकटा जे राहिलेलं काम आहे, फक्त आठ दिवस तिघे मिळून काम करतात, राहिलेलं काम कोणाला करायचं आहे? सी ला. मग तो सी एकटा शिल्लक काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल विचारलं. अगोदर काय करा, एल सी एम काढा, म्हणजे एकूण काम काढा त्या ठिकाणी. एकूण काम काढणे म्हणजे आता काय काढायचा? लसावी. मोठी संख्या कुठली आहे? वीस. दहा न भाग जातो पण पंधरा जातो का? नाही. चाळीस घ्या, चाळीस न भाग जा, चाळीसला पंधराने भाग जातो का? नाहीये. पुढची संख्या घ्या किती? साठ. साठ तुमचं काय झालं? एकूण काम आलं, कारण दहा न पण भाग जातोय, पंधरा न पण भाग जातोय, वीस न पण भाग जातोय, लसावी साठ आला. म्हणजे एकूण काम जे आहे आपलं भांडी घासायचं ती किती आली तुमची भांडी घासणी? साठ भांडी घासायची. मग ए आणि बी साठ भांडी घासण्यासाठी दहा दिवस घेतात, एका दिवसाला किती भांडी घासतील? सहा. बी आणि सी साठ भांडी घासण्यासाठी किती दिवस घेतात? पंधरा दिवस. पंधरा चो किती आलं? साठ. एका दिवसाला किती भांडी घासतील? चार भांडी. सी आणि ए साठ भांडी घासण्यासाठी किती दिवस घेतात? वीस दिवस घेतात. तर एका दिवसाला किती भांडी घासतील? तीन भांडी घासतील. आता तिघे मिळून काढा, ए अधिक बी, मी डायरेक्ट लिहितो आता, इथं काय येणार तुमचं? दोन येणार, पुन्हा काय येणार? ए अधिक बी अधिक काय येणार? सी बरोबर. इकडे काय येणार? सहा आणि चार दहा, दहा आणि तीन किती आलं? तेरा. तिघांचं एका दिवसाचं काम काढा, ए अधिक बी अधिक सी बरोबर तेरा तसाच लिहिला, हा दोन कशाला तुमचा गुणाकाराला, इकडे कशाला येईल? भागाकाराला. हे काय आलं? तेराशे दोन काय आलं तुमचं? तिघांचं एका दिवसाचं काम आलं. एका दिवसाला काम किती करतात ते? तेराशे दोन तिघ. मग काय करा, सीचं एका दिवसाचं काम काढा अगोदर, सीचे एका दिवसाचे काम एका दिवसाचे काम. मग कसं काढणार? जर तुम्ही तिघाच्या ए बी सीच्या कामामधून ए बीचं काय केलं, एका दिवसाचं काम वजा केलं की कुणाचं राहील? सीचं एका दिवसाचं काम राहील. मग तिघांचं काम किती आहे? तेरा छेद किती आहे? दोन. तिघाच्या कामामधून, तिघाच्या एका दिवसाच्या कामामधून ए आणि बीचं काम वजा केलं की कुणाचं काम राहतं? सीचं. म्हणजे ए आणि बीचं एका दिवसाचं काम किती आहे? सहा. मग तेरा छेद दोन वजा किती करायचं? सहा. इकडं तुमचा तिरकस गुणाकार करा, तेरा तसंच लिहा, साई दोन्ही किती आलं? बारा. छेदामध्ये किती आला तुमचा? दोन. तेरा वजा बारा किती आला? एक. एक छेद किती आला? दोन आला. मग एक छेद दोन काय आला? तर सीचं एका दिवसाचं काम आलं. पण तिघांनी अगोदर लक्षात ठेवा, आठ दिवस काय केले? काम केलेलं आहे. मग आठ दिवसामध्ये किती काम केलं तिघांनी? तर तिघांचं आठ दिवसाचं काम काढूया. ए अधिक बी अधिक सी चे आठ दिवसाचे काम. तिघं मिळून एका दिवसाला काम किती करतात? तेरा छेद दोन करतात. तर आठ दिवसाचं काम काढायचं आहे, तेरा छेद दोन गुणाकारामध्ये किती आलं तुमचं? आठ. बे एक बे, बे चौक आठ, तेर चौक किती आलं? बावन्न. म्हणजे साठ भांड्यापैकी एकूण त्यांनी किती भांडी घासली आठ दिवसामध्ये? बावन्न भांडी. किती? बावन्न. मग शिल्लक किती राहिली ती काढा. शिल्लक टोटल साठ आहेत आणि ह्या तिघांनी मिळून आठ दिवसामध्ये किती भांडी घासली? बावन्न. वजा बावन्न करा, किती आलं तुमचं? आठ. आता ही शिल्लक राहिलेली जी भांडी आहेत ती कुणाला घासायला लावायची आहेत? सी ला. मग सी चे दिवस बरोबर, सी चे दिवस काढण्यासाठी, कारण शिल्लक भांडी आठ राहिलेत आणि आठ भांडी आता सी किती दिवसामध्ये घासेल असं विचारलेलं आहे. मग सी चे दिवस काढण्यासाठी एकूण काम असतं ते वर लिहितो. एकूण काम किती राहिले आपल्याकडे? ती आठ राहिले. आठ वरती लिहा. छेदामध्ये सी चा एका दिवसाचा स्पीड किती आहे? एक छेद दोन. एक छेद दोन हिथं लिहा, आठ तसंच लिहा, याचा व्यस्त क्रिया करा म्हणजे दोन वरती जाणार, आठ दोन्ही किती आलं? सोळा. म्हणजे शिल्लक राहिलेली जी भांडी आहेत लक्षात ठेवा, किंवा शिल्लक राहिलेले जे काम आहे तो सी किती दिवसात पूर्ण करेल? सोळा दिवसामध्ये. पर्याय क्रमांक एक लिहा. हे बघा प्रश्न क्रमांक सहा बघा, ए आणि सी मिळून एक काम, ए आणि सी मिळून लक्ष द्या, ए आणि सी मिळून एक काम एकशे वीस दिवसामध्ये पूर्ण करतात. सी आणि ई, सी अधिक ई मिळून एक काम किती दिवसामध्ये पूर्ण करतात? ऐंशी दिवसामध्ये पूर्ण करतात. ए आणि ई, ए अधिक ई मिळून एक काम किती दिवसात पूर्ण करतात? एकशे साठ दिवसामध्ये पूर्ण करतात. तर तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये, म्हणजे ए सी ई मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील विचारले.
एल सी एम काढा सगळ्यांचा. सगळ्या तिघांपैकी मोठी संख्या कुठली आहे? एकशे साठ. कुठली आहे? एकशे साठ. इथे एकशे साठ घेतलं तर ऐंशी न भाग जातो, पण एकशे वीस न जातो का? नाही. मग सोळाची दुप्पट करा, सोळा दोन्ही किती आलं? बत्तीस. बत्तीस बाराच्या पाड्यामध्ये आहे का? नाही. याचा अर्थ एल सी एम सुद्धा तुमचा येणार तीनशे वीस येणार नाही. सोळाची आता तिप्पट करा, सोळा त्रिक किती आलं? अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस तिघांच्या पण पाड्या बाराच्या पाड्यात आहे का? आठच्या पण आहे आणि सोळाच्या पण पाड्यामध्ये आहे. याचा अर्थ आपलं एकूण काम जे आहे ते एकूण काम किती आलं? चारशे ऐंशी. चारशे ऐंशी भांडी घासायचे. ए आणि सी किती दिवस घेतात? एकशे वीस दिवस. एका दिवसाला किती भांडी घासतील? तर भागायचं शून्याला शून्य कॅन्सल, बार चोक किती? अठ्ठेचाळीस. ए आणि सी मिळून एका दिवसाला चार भांडी घासतील. चला आठ संग अठ्ठेचाळीस. सी आणि ई मिळून एका दिवसाला किती भांडी घासतील? सहा भांडी घासतील. ए आणि ई मिळून सोळ त्रिक किती आलं? अठ्ठेचाळीस. ए आणि ई मिळून एका दिवसाला किती भांडी घासतील? तीन भांडी घासतील. आपल्याला विचारलंय तिघं मिळून ते तिघं म्हणजेच ए अधिक सी अधिक सी अधिक ई अधिक ए अधिक किती आलं तुमचं? ई. बरोबर. सहा आणि चार दहा, दहा आणि तीन किती आलं? तेरा. यातनं ए डबल दिसतोय, सी डबल दिसतोय, ई डबल दिसतोय, याचा अर्थ कॉमन बाहेर काय आलं? दोन. आत राहिलं ए अधिक सी अधिक किती? ई. बरोबर. इकडे किती आलं? तेरा. मग ए अधिक सी अधिक ई बरोबर तेरा तसंच लिहिलं. हा दोन तुमचा गुणाकाराला ना, इकडे कशाला येईल? भागाकाराला. म्हणजे ए अधिक सी अधिक ई तिघं मिळून एका दिवसाला किती भांडी घासतील? तेरा छेद दोन. हे तेरा छेद दोन जे आलेलं आहे हे तिघांचा एका दिवसाचा काय आलाय? स्पीड आलाय. मग विचारलंय अरे संपूर्ण काम किती दिवसामध्ये करतील? संपूर्ण काम किती आपल्याकडे? चारशे ऐंशी. चारशे ऐंशी वरती लिहायचं असतं आणि छेदामध्ये त्या तिघांचा एका दिवसाचा स्पीड, तिघांचा एका दिवसाचा स्पीड किती आहे? तेरा छेद दोन आहे. चारशे ऐंशी तसंच लिहिलं, व्यस्त क्रिया करायची, हा कुठं जाणार? वरती जाणार, म्हणजे गुणिले दोन आलं आणि छेदामध्ये किती आलं? तेरा. अठ्ठेचाळीस दोन्ही किती आलं? अठ्ठेचाळीस दोन्ही आलं शहाण्णव, वरचा राहिला शून्य आणि छेदामधला तेरा तसंच ठेवा. नऊशे साठ छेदामध्ये किती आलं? तेरा. पर्याय क्रमांक किती आला? एक. लिहा. हे बघा ए आणि बी मिळून एक काम किती दिवसात करतात? तीस दिवसामध्ये. ए अधिक बी मिळून दोघं एक काम तीस दिवसामध्ये पूर्ण करतात. बी आणि सी मिळून ते काम वीस दिवसामध्ये करतात. बी अधिक सी मिळून ते काम किती दिवसामध्ये करतात? वीस दिवसामध्ये पूर्ण करतात. सी आणि ए, सी अधिक ए मिळून एक काम किती दिवसामध्ये करतात? पंधरा दिवसामध्ये पूर्ण करतात.
तर तुम्हाला विचारलं की ए बी सी तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? या तीस, वीस आणि पंधराचा लसावी काढा, किती आला? साठ. आता प्रत्येकाचं एका एका दिवसाचं काम काढा. तीस दोन्ही किती आलं? साठ. वीस त्रिक किती आलं? साठ. पंधरा चौक किती आलं? साठ. तिघे मिळून म्हणलं या सगळ्याची ॲडिशन केली की काय येतं तुमचं? दोन येतं. काय येतं? दोन कंसामध्ये ए अधिक बी अधिक सी. आता बघितलंय आपण ते. चार आणि तीन सात, सात आणि दोन किती आले? नऊ. तिघांचा एका दिवसाचा स्पीड काढा, मग तिघांचं एका दिवसाचं काम ए अधिक बी अधिक सी बरोबर हा दोन गुणाकाराला इकडे कशा लिहिल? भागाकाराला, म्हणजे नऊ छेद किती आलं? दोन. तिघांचं एका दिवसाचं काम आलं नऊ छेद दोन आलं. आपल्या विचारात संपूर्ण काम ते किती दिवसामध्ये पूर्ण करतील? सर्व काम ते तिघे किती दिवसामध्ये करतील? तिघांचे दिवस काढण्यासाठी काय करायचं? वरती एकूण काम लिहायचं. एकूण काम किती आपलं? साठ. आता तिघांचा एका दिवसाचा स्पीड किती आहे? नऊ छेद दोन. नऊ छेद दोन. साठ तसंच लिहिलं, व्यस्त क्रिया करायची, हा वरण्या हा खाली आणा, म्हणजे गुणाकारामध्ये दोन छेद किती आला? नऊ. सहा सहा दोन्ही किती आलं? बारा. वरचा राहिला शून्य, एकशे वीस छेदामध्ये किती आलं? नऊ. आता याला भाग द्या, नऊ तसंच ठेवा, नऊ एके नऊ, बारातून नऊ गेला, राहिला किती? राहिला किती? तीन. तीस तयार झाले, नऊ त्रिक किती आलं? सत्तावीस. राहिला किती तुमचा? तीन. तेरा तसंच लिहा, इथं भाग जातो का? हो. तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे एक छेद किती आलं? तीन. म्हणजे तेरा पूर्णांक एक छेद तीन दिवसामध्ये ते संपूर्ण काम काय करतील? पूर्ण करतील. पर्याय क्रमांक किती आला? चार. लिहा. हे बघा पुढचं, ए आणि बी मिळून एक काम किती दिवसात करतात? साठ दिवसामध्ये. ए आणि बी मिळून दोघं मिळून एक काम साठ दिवसामध्ये करतात. बी आणि सी मिळून दोघं मिळून ते काम किती दिवसामध्ये करतात? एकशे वीस दिवसामध्ये पूर्ण करतात. सी आणि ए मिळून, सी अधिक ए दोघं मिळून ते काम किती दिवसात करतात? तीस दिवसामध्ये पूर्ण करतात. तर प्रश्न विचारला एकटा सी ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल? एकूण काम काढा, ह्या सगळ्याचा लसावी काढा. आता मोठी संख्या कुठली आपली? एकशे वीस. ह्या एकशे वीसला साठ न भाग जातो का? जातो. तीस न भाग जातो का? जातो. याचा अर्थ आपला लसावी जो आला तो किती आला? एकशे वीस. म्हणजे एकूण काम जे आहे आपलं ते एकूण काम किती आलं? एकशे वीस आलं. आता प्रत्येकाचं एका एका दिवसाचं काम काढा, म्हणजे ए बीचं एका दिवसाचं काम, बी सीचं एका दिवसाचं काम, सी एचं एका दिवसाचं काम काढा. शून्याला शून्य गेला, साई दोन्ही किती आलं? बारा. म्हणजे ए आणि बी एका दिवसाला किती काम करतील? दोन. बी आणि सीचं एका दिवसाचं काम काढा, एकशे वीस एकशे वीस गेलं म्हणजे किती आलं तुमचं? एक. म्हणजे बी आणि सी एका दिवसाला काम किती करतील? एक काम करतील. सी आणि एचं एका दिवसाचं काम काढा, शून्याला शून्य गेला, तीन चौक किती आला? बारा. म्हणजे सी आणि ए एका दिवसाला किती काम करतील? चार काम करतील. तिघे मिळून काढायचं आहे आपल्याला, तिघे मिळून काढा अगोदर. A B B C C A सगळ्याचं जर तुम्ही ॲडिशन केली तर कॉमन काय होतंय? दोन दोन येतात ना, तुमचं कॉमन दोन बाहेर येतंय, म्हणजे दोन लिहा. ए अधिक बी अधिक किती आलं? सी. इकडची ॲडिशन करा एका एका दिवसाची, चार आणि दोन किती? सहा. सहा आणि किती आलं? सात.
ए अधिक बी अधिक सी तसंच लिहा, सात तसंच लिहा. हा दोन गुणाकाराला तिकडे कशाला जाईल? भागाकाराला. म्हणजे आपल्याला काय मिळालं? ए अधिक बी अधिक सी बरोबर सात छेद दोन. हे काय आलं तिघांचं? तिघांचं एका दिवसाचं काम आलं. आता आपल्याला काय करावं लागेल? सी ते सगळं काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल? सी चे दिवस काढण्यासाठी सी चा एका दिवसाचा स्पीड माहीत पाहिजे. इथं कुठं सी चा एका दिवसाचा स्पीड आहे का आपल्याकडे? नाही. मग काय करायचं? सी चा सी चे एका दिवसाचे काम, एका दिवसाचे काम काढा अगोदर. एका दिवसाचे काम कसं काढणार तुम्ही? तिघाच्या कामामधून, तिघाचं काम किती आहे? सात छेद दोन. तिघाचं काम सात छेद दोन आहे एका दिवसाचं. तर तिघाच्या कामामधून तुम्ही ए बीचं काम एका दिवसाचं वजा केलं, एका दिवसाचं ए बीचं काम वजा केलं की कुणाचं राहील? सीचं एका दिवसाचं काम. मग ए बीचं एका दिवसाचं काम किती आहे? दोन. दोन वजा करा. मग हा क्रॉस गुणाकार करा, सात तसंच लिहा, बे दोन्ही किती आला? चार, मधला वजा तसाच लिहा, छेदाचा दोन तसाच लिहा. सात मधून चार गेला, राहिला किती? तीन. तीन छेदामध्ये दोन आलं. हे तीन छेदामध्ये दोन काय आलं? सीचं एका दिवसाचं काम आलं. आता सीचे दिवस काढायचे, सगळं काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? सीचे सगळे काम पूर्ण करण्यासाठी दिवस काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? एकूण काम वरती लिहावं लागेल. एकूण काम किती आपलं? एकशे वीस. छेदामध्ये कुणाचे काढतोय आपण? सीचे एकूण दिवस काढतोय, म्हणजे सीचं एका दिवसाचा स्पीड घ्यावा लागेल. एका दिवसाचा स्पीड किती आहे त्याचा? तीन छेद दोन. खाली लिहा तीन छेद दोन. एकशे वीस तसंच लिहिलं. हा काय करा, व्यस्त क्रिया करा. गुणाकारामध्ये हा दोन वरती गेला, हा तीन खाली आला. दोन छेदामध्ये किती आलं? तीन. तीन एके तीन, तीन चोक बारा, तीन शून्य शून्य, चाळीस आणि दोनचा गुणाकार केला तर किती आला? ऐंशी. म्हणजे सी ते सर्व काम जे आहेत म्हणजे एकशे वीस भांडी घासण्यासाठी किती दिवस घेईल? ऐंशी दिवस घेईल.